Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या साखरवाडीमध्ये नवरा बायकोच्या भांडणांचं पर्यावसन मोठ्या वादामध्ये झालं आणि याच भांडणाचा राग मनात धरत बायकोच्या नातेवाईकांनी बाहेरून लोक बोलावून नवऱ्याच्या घरच्या लोकांना जबर मारहाण केली. याबाबत रात्री उशिरापर्यंत कोडोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला नव्हता. कोडोली इथल्या साखरवाडीमध्ये निलेश भगवान गायकवाड राहतो. त्याच परिसरातील आकांक्षा हिच्याशी त्याचा दोन वर्षांपूर्वी विवाह झाला होता. विवाहानंतर नवरा बायकोमध्ये नेहमीच वाद होत होता. निलेशच्या पत्नीची प्रसूती होऊन तिला मुलगा झालाय. ती सध्या माहेरी राहते. दरम्यान निलेश आणि त्याची पत्नी यांच्यामध्ये नेहमी वादावादी सुरू होती. बुधवारी रात्री निलेशची सासू सारिका आणि निलेश यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यामुळे संतापलेल्या सारिका यांनी त्यांच्या दोन नातेवाईकांसह एडे निपाणीहून काही भाडोत्री गुंडांना बोलावून घेतलं. त्या तरुणांनी निलेश याच्या घरात घुसून त्याला आणि त्याचा भाऊ महेश यांना जबर मारहाण केली. या मारहाणी दरम्यान निलेशचा भाऊ महेश गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्याला दुखापत झाली आहे. सुमारे दहा ते पंधरा जणांनी निलेश याच्या घरातील प्रापंचिक साहित्याची देखील मोडतोड केली आहे. दरम्यान काही ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या तरुणांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी हल्लेखोर त्यांच्यासोबत आणलेली वाहनं तिथंच टाकून पळून गेले. मात्र एक हल्लेखोर जखमी झाल्यानं त्याला पकडून स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या हवाली केलंय. मारेकऱ्यांकडील पाच मोटरसायकली कोडोली पोलिसांनी जप्त केल्यात. काही हल्लेखोर ओळखीचे तर अन्य दहा ते बारा जण अनोळखी असल्याचं निलेश यांनी सांगितलं. दरम्यान मारामारीचा प्रकार बुधवारी रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास घडला असून याबाबत आज सायंकाळपर्यंत कोडोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला नव्हता.